आठवडाभरापासून सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडील भागात तसेच कोयना धरण क्षेत्रामध्ये पावसानं चांगली हजेरी लावली. त्यामुळे धरणात पाण्याची आवक वाढल्यानं कोयना धरणाचा पाणीसाठा हा पंच्याऐंशी पूर्णांक दोन टीएमसीवर पोहोचलाय. तर धरण भरण्यासाठी आता दहा टीएमसीची पाण्याची देखील गरज असल्याची माहिती दिली जाते. सततच्या पावसामुळे यावेळेस धरण साठ्यात वाढ झाली आहे. तर धरण भरण्यासाठी आता वीस टीएमसीची पाण्याची गरज निर्माण झाली आहे. या संदर्भात सुजित आंबेकर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सुजित, आपण पाहतोय आठवड्याभरापासूनच साताऱ्यात देखील मुसळधार पाऊस होतोय. कोयना धरण क्षेत्रात पावसानं चांगली हजेरी लावली आहे आणि आता धरण भरण्यासाठी फक्त वीस टीएमसीच पाण्याची गरज आहे. सध्याची माहिती द्याल.
वर्षा, ही सगळ्यात पहिली अपडेट NDTV मराठीसाठी आहे. प्रशासनाच्या आधी अपडेट आपण आपण देत आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोयनेमध्ये जी पाण्याची आवक आहे, म्हणजे प्रचंड मोठ्या पाऊस पडत असल्यामुळं साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी हजार क्युसेक्सनी पाणी कोयना धरणात येत आहे. कोयना बॅकवॉटर असेल, सगळा जो परिसर असेल, बामणोली कास पासून नवजापासून महाबळेश्वरचा परिसर, इथं प्रचंड मुसळधार पाऊस होत आहे आणि त्याचा सगळा इनफ्लो कोयनेमध्ये जात आहे. दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्यातील जी प्रमुख धरणं धरणं आहेत ती पण भरत आलेली आहेत. कोयना धरण ही महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी मानले जाते. बहुतांश वीज निर्मिती असेल, पिण्याचं पाणी असेल, या कोयने कोयनेच्या माध्यमातून होतं आणि ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. एका बाजूला जर आनंदाची गोष्ट असली तर कोयना धरणातनं त्यावेळेस आज संध्याकाळी पाणी सोडलं जाणार आहे. साधारण दहा ते पंधरा हजार क्युसेक्स पाणी सोडण्याची शक्यता आहे, जे प्रशासनाने आपल्याला सांगितलेलं आहे. त्या पाण्याचा इम्पॅक्ट हा सांगली कोल्हापूरच्या भागात होऊ शकतो, पाटणच्या भागात होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने आता खबरदारी घेतलेली आहे. काहीच वेळापूर्वी वेळापूर्वी पाटणचे जे आमदार आहेत आणि सातारा जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी तातडीची बैठक घेतलेली आहे. कोयना धरणच्या आसपास असलेली जी सगळी गावं आहेत त्यांना अलर्ट केलेलं आहे आणि काही गावातनं लोकांनाही शिफ्टिंग करण्यात आलेलं आहे. एकंदर ही सगळ्यात पहिली ब्रेकिंग बातमी NDTV मराठीच्या दर्शकांसाठी आहे की आता कोयना धरण धरणाला केवळ वीस टीएमसीचीच गरज आहे आणि वीस टीएमसी झाल्यावर कोयना धरण हे परिपूर्ण भरेल आणि येणाऱ्या या पाच सहा दिवसात जर हा पाऊस असाच चालू राहिला तर नक्कीच कोयना धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आपल्याला पाहायला मिळेल.
निश्चितच सुजित, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.